हम नाही तर कोण नाही, हे फक्त त्यांचा एक ते भ्रम आहे. त्यांना म्हणा तुम्ही बाजूला सरकून पहा, तुमच्या व्यतिरिक्त हा दादाच्या पाठीमागे असलेला महाप्रलय आहे ना, की हम नहीं तो अच्छे वा दादा के पीछे बहुत सारे लोग आहे. कारण लाभार्थी असल्याशिवाय कोणी कोणाच्या विरोधात बोलत नाहीये. त्यांच्या घरातले सदस्यही दादाच्या मागे आहेत, ते त्यांच्या मागे नाहीये. इथून मागचे जे आंदोलन करते होते ना, ते म्हणते आम्ही आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलं. लाखो लोकांच्या व्हॅलिडिटी होऊ लागल्या, हजारो लोक ओबीसीचं रिझर्वेशन घेऊन शिक्षणात गेलेत, हजारो लोक नोकरीत गेलेत, एमबीबीएस ला मुले मुलं मुली लागलेत मराठ्यांचे व्हॅलिडिटी, जे एक एक दोन दोन मार्क हुकत होते. काय होतं, कोणीतरी यांना उचकवतं किंवा यांचा वैयक्तिक लाभ काय आहे ते आम्हाला माहित नाहीये.
पण मात्र काही जण असं दाखवत आहेत की हम नाही तो कोई नाही, त्यांना काय सांगा?
नाही, हम नाही तर कोण नाही, हे फक्त त्यांचा एक ते भ्रम आहे. त्यांना म्हणा तुम्ही बाजूला सरकून पहा, तुमच्या व्यतिरिक्त हा दादाच्या पाठीमागे असलेला महाप्रलय आहे ना, जेव्हा रस्त्यावर दिसल तेव्हा ते म्हणतील हा की हम नहीं तो अच्छे वा दादा के पीछे बहुत सारे लोग आहे. मग त्यांना येईन की अरे आम्ही कुठेतरी चुकी केली. हं? आणि हे कुठल्या काय त्यांना लाभार्थी कोणाचे झाले ते ते माहित नाहीये आम्हाला, कारण लाभार्थी असल्याशिवाय कोणी कोणाच्या विरोधात बोलत नाहीये. तर ते त्यांनी ठरवावं आता की त्यांनी कोणाचा लाभ घेतलाय आणि समाजासोबत असं का वागू लागले, ते त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे.
वाढणाऱ्या लाभार्थी संख्येकडे कसं पाहता?
नाही, लाभार्थ्यांची संख्या ही फार मोठी नाहीये, ज्याच्या तुलनेत दादांच्या पाठीमागेची संख्या आहे ना, लाभार्थी हे बोटावर मोजणे एवढे, पण दादाच्या पाठीमागे प्रत्येक जो मराठा व्यक्ती आहे, जो सर्वसामान्य मराठा व्यक्ती आहे, त्याच्या घरातील अख्खं जे अख्खं कुटुंब हे दादा मागे आहे. आणि महत्वाचं आणखीन एक सांगू का, जे लाभार्थी आहेत ना त्यांच्या घरातले सदस्यही दादाच्या मागे आहेत, ते त्यांच्या मागे नाहीये. तर हे अगदी रेखाटण्यासारखं काम आहे. हा, तुम्ही जशी आमची मुलाखत घेते ना, योगा योगानं तुमचा जर कधी त्यांच्याशी संपर्क आला, हा नाही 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 त्यांच्या घरातील सदस्यांची म्हणतोय, हा तर ते बी छाती ठोकपणे सांगतील की नाही आम्ही दादाचं नेतृत्व स्वीकारलेलं आहे आणि दादा आहे तो हम सब आहे.
पण मात्र त्यांचं म्हणणं असं आहे की जरांगे पाटलांचं जे आंदोलन होतं किंवा ते यशस्वी झालं नाही किंवा ज्या नोंदी आहेत त्या मिळाल्या नाही किंवा आरक्षण मिळालं नाही, असं थेट म्हणणं आहे त्यांचं.
ऍक्च्युली जे कोणी म्हणत असेल ना, एक मागच्या पाच ते सहा वर्षापासूनच आहे ना, तेच बेंबीच्या देठापासून ओरडत होते की दादा इथून मागचे जे आंदोलन करते होते ना, ते म्हणते आम्ही आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलं. इथून मागचे जे आंदोलन करते होते ना, ते म्हणते आम्ही आंदोलन केलं, आम्ही आंदोलन केलं, की तुम्ही किती कुणबी नोंदी शोधल्या याचं उत्तर त्यांनी द्यावं. हा, मी आज छाती ठोकपणे सांगतोय, दादामुळे कमीत कमी दोन ते अडीच कोटी मराठा हा कुणबी नोंदीच्या माध्यमातून आरक्षणात गेला.
आज त्यांचे जे लेकरं बाळ आहेत त्यांना दादांना आशीर्वाद देतात. याने सांगावं ना, मी दहा कुणबी नोंदी शोधून दिल्या, दहा लोकांना मराठ्यांना आरक्षण दिलं. तसं दादा तर सांगायची गरजच नाही, आम्हीच सांगतोय. अहो मी सांगतो, मला आज अडोतीस चाळीस वर्षाचा आहे, माझे कित्येक असे शैक्षणिक चान्स चुकले, पण दादानं आंदोलन केलं आणि मी ओबीसी मध्ये गेलो. ओबीसी मध्ये गेलो तर माझा प्रचंड फायदा झाला, माझ्या मुलाला शिक्षणात फायदा झाला आणि सगळ्याच गोरगरिबांच्या मराठ्यांच्या मुलांना दादामुळे फायदा झाला. ही वस्तुस्थिती नाकारू शकत नाही कोणी.
तुम्ही म्हणता बरोबर, तुम्ही म्हणता तुम्ही ओबीसी मध्ये आता गेलेला आहात, तर जे विरोध करत आहे किंवा लाभार्थी आहेत, त्यांचं म्हणणं असं आहे, पत्रावळ्या आहेत या सगळ्या, पत्रावळ्या असा शब्द त्यांनी वापरला, पत्रावळ्या आहेत या सगळ्या, आणि पुढे याच या सर्टिफिकेटचं पुढे काही होणार नाहीये, कारण त्याची व्हॅलिडिटी होणार नाही आणि कुठलाच फायदा होणार नाही, हे कागद काहीच कामाची नाही, असं असं त्यांचं म्हणणं आहे.
हा,
तुम्ही प्रमाणपत्र काढलेलं आहे, तुमचं मत काय, तुम्हाला काय वाटतं?
आता तर ते लोक जे म्हणत होते दादाला किती शिकलेले, त्यांच्या शिक्षणावरती प्रश्नचिन्ह उठवत होते. आता तर यांच्याच बुद्धीची क्यू येते का, हे बालवाडीत गेले होते का नव्हते? हा, तुम्हाला सांगतो, राहिला तुम्ही प्रश्न होता या पत्तरवाळ्या, कुठल्याही पत्तरवाळीची व्हॅलिडिटी होत नसते. हा, आज लाखो लोकांच्या व्हॅलिडिटी होऊ लागल्या, हजारो लोक ओबीसीचं रिझर्वेशन घेऊन शिक्षणात गेलेत, हजारो लोक नोकरीत गेलेत. आणि दादा काही गोष्टी दादा बोलू नका म्हणले पण तेही बोलतो, अहो काही लोक इलेक्शनला उभा राहिले आणि त्यांच्या व्हॅलिडिटी पण झाल्या ना. हा, मग जर तुमच्या मग सरकार बी म्हणतं हे बरोबर आहे, हा तुम्ही ओबीसीत अधिकृतपणे गेलात, हा निवडणूक आयोग म्हणतोय तुम्ही अधिकृत मध्ये गेला, मग याने असं कुठला अभ्यास केला की हे जेवढे असे महत्वपूर्ण हे सर्टिफिकेट आहे
ते व्हॅलिडिटी होत नाही असं त्यांचं मत आहे की या ह्या प्रमाणपत्रांच्या व्हॅलिडिटीच होत नाही.
सर, कदाचित त्यांनी चेक नसेल केलं, त्यांनी आमच्याकडे यावं, आम्ही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट दाखवतो. हं? आम्ही दाखवतो ना आमच्याकडे, दादाच्या आशीर्वादाने आम्हाला किती व्हॅलिडिटी मिळाल्या.
जिवंत उदाहरण आहे इथं.
हा हा मग हा
हे हे हे. हा.
याने टाकल्या होत्या व्हॅलिडिटीला.
अहो एमबीबीएस ला मुले मुलं मुली लागलेत मराठ्यांचे व्हॅलिडिटी, जे एक एक दोन दोन मार्क हुकत होते, आज ते डंके की चोट पे डिपार्टमेंटमध्ये काम करतात, शिक्षणामध्ये उच्च शिक्षित शिक्षण घेत आहे. आणि कसं म्हणता हे लोक की व्हॅलिडिटी होत नाही? काय होतं, कोणीतरी यांना उचकवतं किंवा यांचा वैयक्तिक लाभ काय आहे ते आम्हाला माहित नाहीये, परंतु अशा निस्वार्थी जे मराठ्यांचं नेतृत्व करतं, निस्वार्थ माणसावरती यांनी असे डाग लागायचे काम घेऊ नये, कारण सगळ्यांचा हिशोब हा जमिनीवरच होत असतो. हा, तर यांनाही सगळ्यांना विनंती आहे की कृपया तुम्हाला वैयक्तिक काय करायचं तर करा, पण परंतु नावाला डाग लागल असं वैयक्तिक वक्तव्य करू नये.
पण मात्र या सगळ्या गोष्टींचा छत्रपती संभाजीनगर शहरामध्ये मराठा सेवकांच्या वतीनं काही निषेध व्यक्त करण्यात आला आहे किंवा असे काही करण्यात आलंय का?
नाही, कशामुळे करायचा? आमचे तर शंभर टक्के आस्था त्यांच्यावरती आहे आणि आम्हाला हेच कळत नाहीये की फुटलेत किती आणि गायब किती झालेत. उलट मराठा सेवकांची संख्या तुम्ही या कधी दाखवतो तुम्हाला आमची मीटिंग असल्याच्या नंतर म्हणजे मी तुम्हाला आत्ताचा आकडा सांगितला, आमच्या काही महिन्यात साडेपाचशे ते सहाशे मराठा तरुण स्वतःहून म्हणतात हं? आम्हाला मराठा सेवक म्हणून दादांसोबत काम करायचं. आता तुम्ही इथंच पहा, हं? तुम्हाला प्रत्येक एज ग्रुप मधले लोक दिसतात. अहो, महिलांची खूप मोठी संख्या आहे इथं. हं? म्हणजे दादाच्या नेतृत्वावरती जर मान ठेवून तळागाळातील, म्हणजे मी जसं कुटुंब म्हणलं, महिला असू, पुरुष असू, मुलं असू, सगळ्यांनी दादाचं नेतृत्व मान्य केलेलं आहे आणि सगळेजण मराठा सेवक म्हणून दादाच्या आदेशाप्रमाणे काम करायला तयार आहे. म्हणून याचा हा जो मराठा सेवकांचा महासागर आहे ना, तुम्हाला अवघ्या काही महिन्यातच खूप मोठा झालेला दिसेल इथं.